श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे मंगळवार आणि दिनांक आहे 26 नोव्हेंबर आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. तर कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला उत्पत्ती एकादशी तिथी ही साजरी केली जाते. या उत्पत्ती एकादशीचं व्रत हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. जी बी व्यक्ती या एकादशीचं व्रत करते त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन त्या व्यक्तीची मनोकामना इच्छा ही पूर्ण होते. भगवान विष्णूंना एकादशी तिथी ही समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा अर्चा आपल्याला करायची आहे. तर पहा, उत्पत्ती एकादशी तिथीला एकादशी तिथीचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच एकादशीचं व्रत करण्यासाठी सुरुवात झाली होती. उत्पत्ती एकादशी तिथी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर पहा, ज्या व्यक्तींना वर्षभराच्या एकादशींची सुरुवात करायची असन, व्रत करायला सुरुवात करायची असन, तर ही उत्पत्ती एकादशी जी आहे तर या एकादशीपासून ते व्यक्ती हे व्रत करायला सुरुवात करू शकता. त्या दिवशी माता एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. म्हणून असं म्हटलं जातं की ही जी एकादशी तिथी आहे याचं जर आपण व्रत केलं तर आपल्या जे काही वर्तमान चालू आहे त्याशिवाय भूतकाळातील जे काही आपण पाप केलेले आहेत त्याचासुद्धा नाश होऊन जातो. तेच अनेक पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. पहा, हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. सकाळीच आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. या झाडाचं एक पान आपण जर सकाळीच आपल्या घरामध्ये घेऊन आला तर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. कितीही कठीण इच्छा असू द्या आपली, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी आहेत त्या देखील दूर होतील आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. तर असा हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय मी सांगणार आहे तर हा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. पहा, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातील देवांची पूजा करायची आहे, भगवान श्री हरी विष्णूंवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत की ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. असं म्हटलं जातं की अशा विशिष्ट तिथींवरती या झाडांची पूजा केल्याने आपल्यावरती देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला कृपा आशीर्वाद देतात, त्याचबरोबर आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण करतात. तर पहा, यामधलंच एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. तर तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये तुळस असते, तिची नित्यनेमाने सेवा होते, त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष हा राहत नाही. त्या घरातील वातावरण हे सकारात्मक राहते, त्या ठिकाणी जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होऊन जाते. पहा, तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात, परंतु तुमची ती इच्छा कष्ट मेहनत करून देखील पूर्ण होत नसेल. इच्छा तुमची नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा तुमची मुलांची इच्छा पूर्ण होण्यासाठी असेल, मुलांची प्रगती होण्याबाबत असेल किंवा तुमच्या पतीची प्रगती होण्याबाबत असेल, घर घेण्याबाबत, कर्ज फिटण्याबाबत कोणत्याही प्रकारची तुमची इच्छा असू द्या, उपाय जर आपण या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी जर केला तर आपल्या नशिबामध्ये सुद्धा नाही अशा गोष्टी आपल्याला मिळतात. तर पहा, हा उपाय आपल्याला करण्यासाठी 11 तुळशीची पानं लागणार आहेत. तर पहा, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे एकादशी तिथीला तुळशीची पानं ही तोडली जात नाही. तर तुम्हाला ही पानं अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत किंवा मग तुळशीखाली जर पडलेली पानं असतील तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. तुळशीपत्र या दिवशी तुम्हाला तोडायचं नाही, अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. तुळशीची देठ असणारी पानं तुम्हाला घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून काढायची आहेत, पुसायची आहेत. पहा, या तुळशीच्या पानावरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. आता हे तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने करायचं आहे. कुंकवामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं आणि श्रीराम असं लिहायचं आणि याची एक माळ तुम्हाला तयार करायची आहे. ही जी पानं आहेत याची जी माळ बनवलेली आहे तर ती तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहे. मारुतीला अर्पण केल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा असं केल्याने तुमची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होते. ही एकादशी तिथी जी आहे तर ती योगायोगाने मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवार हा आपल्या मारुती रायाचा वार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाह कलह होत आहे, घरामध्ये शांती नाही, तर तुम्हाला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये 4 ते 5 तुळशी पत्र तुम्हाला टाकायचे आहेत. तुम्हाला हे पाणी घराच्या उंबरठा जो आहे त्यावरती, घराचं जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती, घराच्या बाहेर सर्व अंगणामध्ये, तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती नष्ट होते, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. तसेच तुमच्या घरावरती आर्थिक संकट आलेली आहेत, आर्थिक समस्या तुमच्या घरावर जाणवत आहे, तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 तुळशीची पानं घ्यायची आहे, ती लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने ती पोटली उचलायची आहे आणि तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या घरामधील ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होऊन जातील. तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला नशिबाची साथ मिळण्यासाठी करायचा आहे. तुम्ही एखादं महत्त्वाचं काम करायला जात आहात आणि त्या कामामध्ये तुम्हाला यशच मिळत नाही, कोणतंही काम करायला गेले की तुम्हाला अपयश मिळत आहे, तिथे तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाही. तुम्हाला एक पिठाचा दिवा तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप घालणं शक्य नसेल तेल घाला, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि 2 वातींची एक वात करून अशी लांब वात त्यामध्ये घालून तुम्हाला एक दिवा तुळशीच्या मुळापाशी उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. असं केल्याने नशिबाची साथ आपल्याला मिळायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने हे जे काही उपाय सांगितले गेलेले आहेत तर ते तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.